हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून शिवसेना मुख्य नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर विश्वास ठेवून शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे व शहरप्रमुख महेश चंदे यांच्या मार्गदर्शनाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी अजय चंदे यांच्या नेतृत्वात त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करण्यात आला. अजय चंदे हे अनेक वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कार्यरत असून त्यांच्या पाठीमागे त्यांच्या वडिलांचा मोठा राजकीय व सामाजिक वारसा त्यांना लाभला आहे. त्यांचे वडील दत्तात्रय कान्हू चंदे हे आसनगावचे लगातार बारा वर्ष सरपंच होते. तसेच अजय चंदे यांनी दोन हजार बावीस साली आसनगाव ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्यांच्या वार्ड क्रमांक चारमधील उद्धव गटाचे तीन ग्रामपंचायत सदस्य निवडून आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता. परंतु गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत त्यांच्यावर अविश्वास दाखवून त्यांना या निवडणुकीत काम करण्याची कोणतीही संधी व जबाबदारी देण्यात आली नव्हती. त्यामुळे ते पक्षामध्ये नाराज होते. त्यामुळे त्यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे आसनगाव शिवसेना उद्धव गटास धक्का बसला आहे. या जाहीर पक्ष सोहळ्याला शिवसेना शहर प्रमुख महेश चंदे, माधव वेखंडे उपतालुका प्रमुख, प्रभाकर जगताप शिवसेना संपर्क प्रमुख, निलेश भांडे, संतोष वेखंडे यांच्या समेत अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अजय चंदे यांची शिवसेना आसनगाव जिल्हा परिषद उपविभाग प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच भरत बोंबे यांची उपतालुका प्रमुख व संदीप गावकर यांची सहसंपर्क प्रमुखपदी म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी प्रवेशासाठी दया चंदे, दर्शन बोंबे, योगेश चंदे, चेतन घरत, शिवाजी विशे, नयन भांगरे, पद्माकर पडवळ, हरेश घरत, साहिल चंदे, विनोद वड तसेच शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला. आत्ता आपल्या समवेत आहेत अजय चंदे, ज्यांनी काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल आता?
गेले काही वर्ष वर्षे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये काम करत होतो. दोन हजार बावीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तीन सीट माझ्या चार वार्ड चार नंबर वार्डमध्ये दिल्या होत्या. ते पूर्णपणे तिन्ही तिन्हीच्या तिन्ही सीट आम्ही निवडून आणल्या, ग्रामपंचायत सदस्य बनवले आम्ही. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेमध्ये काम काम करायची इच्छा असताना आमच्या स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी आमच्या अविश्वास दाखवला आणि आम्हाला काम करायची संधी दिली नाही. त्यामुळे मी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्या वडिलांचा सामाजिक व राजकीय वारसा पुढे नेण्यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, धिरडे साहेब आणि आसनगाव शहर शाखेच्या नेतृत्वामध्ये मी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
आत्ता आपल्यावर आसनगाव जिल्हा परिषद गटाची विभागाची आपल्यावर जिम्मेदारी दिली आहे, तर आपण या जिम्मेदारी आपण कशी काय पार पाडणार?
जर माझ्या पक्षांनी माझ्यावरती जर ती जबाबदारी जर टाकली तर मी जिल्हा जिल्हा परिषद गटामधनं इच्छुक उमेदवार म्हणून माझी भूमिका पार पाडू शकतो.